विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील हिंगणी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी सरस्वती नदी आहे आणि सरस्वती नदीवर जलसंधारण विभागामार्फत या ठिकाणी सिमेंट बंधारा झालेला आहे. आपण त्या अनुषंगाने काही शेतकरी बांधवांनी या ठिकाणी अ, प्रश्न मांडलेला आहे, जे की या ठिकाणी दरवाजे बसवणं गरजेचं होतं, परंतु ते बसवण्यात आले नाहीत. आपण शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ हे नेमकं का बसवले नाहीत आणि किती दिवस झालं. काय नाव आपलं? जवळ घेऊ.
गोपाळ नारायण काळे.
काय नाव?
गोपाळ नारायण काळे.
बर, मला सांगा, या ठिकाणी बंधारा झालाय, हे किती वर्ष आहे?
हो, हे दुसरं वर्ष आहे ना?
बर.
हो, दुसरं.
दुसरं वर्ष आहे ना, दुसरं वर्ष आहे.
बर. या ठिकाणी दुसरं वर्ष आहे तर अं, गेल्या वर्षी बसवले होते का दरवाजे?
हा, गेल्या वर्षी बसवले होते.
बर.
हो, असे
अशीच उशीर.
या या उशिराच बसवले ते, जे की अं, अगोदर मनाने बसवायचे ते बसवले नाही, समजा शेतकरी बांधवांनी म्हणल्याच्या नंतर बसवले.
उशिराच बसवले होते, अशा उशिराच. हा, उशिराच बसवले होते. हो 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 हो.
बरं, या वर्षी काही तुम्ही प्रयत्न केलाय का बसवण्यासाठी?
का आम्ही नाही काय म्हणला, पण हे बसवाय पाहिजेत ना म्हणूनच.
नाही, सांगितलं होतं आम्ही.
हा हा हा
हा, सांगितलं होते आमच्या शेजाऱ्यांना, सांगितलं होते आमच्या. आम्ही नाही सांगितलं, पण शेजाऱ्यांना सांगितलं होते ना.
हा हा. बर.
शेजाऱ्यांना सांगितलं काय ना, आपण सांगितलं काय, एकच आहे ना.
बर.
ते खाल्ला कोण, मी वरला कोण आहे, शेजारी दोन्ही.
बर. बर.
हो.
बर. या ठिक
मग आता बी हे उकरून घ्यायला पाहिजे. हे खोली नाही ह्याला खाली, कसलीच खोली नाही ना ही.
हा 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 हा.
पाणी कसं साचायचं याच्यामध्ये?
बेसमेंट केलेलं नाही,
बरोबर.
बेसमेंट खालून केलेलं नाही, हा,
हं.
वरून नाही.
वरून बी नाही.
बर.
हो.
मग काय म्हणणं काय आहे तुमचं?
आता हे बेसमेंट करून घ्यायला पाहिजे आणि हे उकरून दोन्ही साईडनं बरोबर टाकायला पाहिजे, म्हणजे पाणी साठवा होतं ना हे.
हं. हा हा हा. हो हो हो.
हो, आमचं म्हणणं हे आहे.
दरवाजाला किती दिवस झालं बसवले नाहीत, काय नाही.
दरवाजे बसवले नाहीत आणखी, हे आयसन काढून हे दरवाजे बसून घ्यायला पाहिजेत.
बर.
हा मग हो.
शेतकऱ्याच्या पलीकडून पुरा परत अजून ते हे नाही, ती साईड बीत घेतली नाही.
पण एक दार राहिले, ते दार एक बसवलं नाही, तिथं राहिलं ते पहिलं दार बसवलेलं नाही एक, त्याच्यावर पाणी खाली चाललं निघून सर.
हा. बर.
दरवाजा टाकलं ते पाणी चाललं निघून ते ह्याच्यात वॉशरतून. ते दार टाकायच पाहिजे.
बर.
ते पहिलं दार टाकलं ना, दोघात एक दार तिथं टाकलं, एक दार वर लोकं टाकलंच नाही ते दार सुद्धा आता टाकावं लागते बघा.
हा. हा हा हा. बर.
हां
या ठिकाणी कुठलेच दरवाजे म्हणजे हे पहिले अगोदर बसलेले आहेत म्हणायचं.
हा, हे दोन काढले नाही तर ते तिकडून एक काढलं आणि त्याच्यावर दरवाजा टाकलाच नाही त्यानं.
हा. बर.
ते दरवाजा टाकून घालत ते सामान आणले ते पण टाकलं नाही, ते टाकून का सामान.
बर. बर. बर.
हो, ते काय शेतकरी.
या ठिकाणी दुसरे शेतकरी तर काय सांगू शकताल बरं या बंधाऱ्याबद्दल? काय तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
काय निष्क्रिय दर्जाचं काम केलेलं आहे जन सरपंच यांनी.
हा.
जे फुरसण अडकलंय समजा त्याला ते काय काढलं नाही.
हा.
ते बेसमेंट असाय पाहिजे त्याच्यापेक्षा खाली असं आम्हाला वाटतंय, उंची कमी वाटतंय.
हा.
आणि नोव्हेंबरमध्ये दरवाजे बसवायला पाहिजे होते, तर गेल्या वर्षी अशी टाळाटाळ, यावर्षी इंजिनियरला बोलून, अं, गुत्तेदाराला बोलून पण नाही. त्यांना समजा साईटला भराव नाही, पिचिंग नाही, खोलीकरण नाही.
हम्म.
मग आता पाणी डिसेंबरमध्ये पुन्हा किंवा जानेवारीपर्यंत पाणी राहतच नाही. मग पुन्हा काय बसवले तरी काय उपयोग होणार नाही.
बर.
बरं.
काय मग पुढील काय तुम्ही पुढील कारवाई काय करणार काय नेमकं?
काय बघू आता, काय अर्ज देऊन.
बर.
विकास नामाच्या मार्फत काय होत असलं तर
हम्म.
काय
तर या
बघा.
तुम
ठिकाणी दुसरे अ, गावातील अ, शेतकरीच आहेत. काय सांगू शकताल रा- रामजी की काय नेमकं बंधाऱ्याबद्दल?
साहेब, तुम्ही स्वतः पाहणी करायला, तुम्ही अजून बी बघून घ्या काय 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 नाही. तुम्हाला मी सांगतो, जनक कदमनं कुठलाही दरवाजा बसविला नाही.
हम्म.
गेल्या वर्षी बी हीच पोझिशन होती.
नाही, गेल्या वर्षी सरपंच दुसरी होती ना
हम्म.
काय गेल्या वर्षी पण बसविले नाहीत, काय नाही.
दरवाजा. हो
आता काय म्हणतात ग्रामपंचायतला आम्ही
ते आले सुद्धा नाही इकडे,
हो.
हस्तक्षेप केलं.
फिरकले सुद्धा नाही.
काल इंजिनियरला फोन लावला होता, रणजित रुपनर पशी आपली रेकॉर्डिंग आहे.
हम्म. हम्म.
अजूनही रणजित रुपनरनं काल बोललो तर काल म्हणला मी इंजिनियर काय बोलला, मी हस्तक्षेप केलंय म्हणला कशाला ग्रामपंचायतला.
बर.
आणि सरपंच म्हणला मा हा हस्तांतर माझ्यापाशी काही नाही म्हणला सरपंच,
हस्तांतरण
बर.
तुम्ही जाणं ते इंजिनियर जाणं म्हणला. मग इंजिनियरला फोन लावला तर इंजिनियरला म्हणलं मी म्हणलं विकासनामा लाईव्हमध्ये पत्रकार साहेब येईलेत म्हणलं, त्यांना मी मुलाखत देऊन सांगणार आहे, तुम्ही खुशाल देऊ शकतात मला, काय अडचण नाही.
बर. खरोखर अ, आपण पाहू शकताय हे जे अ, दरवाजे बसवण्याचं जे काम आहे
हां बरं, आमच्या शेतकऱ्याचं नुकसान करण्यात काय माझं आहे तुम्ही बघा. तुम्ही इकडली साईड घ्या, इकडली पिचिंग आहे का बघा, इकडं कुठलंही काय
इकडे दाखव भाई.
नाही, पाणी गेलं तर मध्ये.
नाही. तुम्ही एस्टिमेट एस्टिमेट द्या म्हणलं तर एस्टिमेट कुणी द्यायला गेलं आम्हाला सांगा काय आमच्याकडे ही आहे.
हम्म, हम्म,
शेतकऱ्याचं तुम्ही गेल्या वर्षी आपल्यापाशी व्हिडिओ सगळ्या शेतामध्ये पाणी नाचत गेलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
हम्म.
इकडल्या साईडला बघा तुम्ही स्वतः शेतकऱ्यांनी इकडले दोन लाख रुपये भरून भरावा केलता,
हम्म. हा.
हम्म.
ते सगळा घसरून आला खाली.
हो हो हो, ते बी होऊन गेला. घसरून गेला.
बर.
असा गोली खोली कर कर म्हणलं तर खोली कर म्हणलं, मी म्हणलं एकदा फोन उचलला नाही माझा, जनक कदमनं स्वतः फोन उचलला नाही, काय नाही.
हम्म.
मी फोन लावून त्यांना विच- सांगणार होतो, पण नाही तुमचं तुम्ही बघा म्हणलं, माझं माझं काम झालंय म्हणलं.
हा.
ही बोलण्याची भाषा गुत्तेदाराची.
गुत्तेदाराने तीन वर्ष दरवाजे बसवणं गरजेचं आहे असं सांगण्यात आलं सरपंच.
हा नाही, ते म्हणतात ग्रामपंचायतकडे दिलं आम्ही.
हा हा हा.
ग्रामपंचायत तुम्ही आधी रणजित रुपनर पशी रेकॉर्डिंग नाही कालची लाईव्ह आपण रेकॉर्डिंग व्हायरल करू.
हम्म, हम्म, हम्म.
इंजिनियर साहेब काय म्हणले तर
बर.
तिथं ते इंजिनियर म्हणायला माझ्याकडं मला सांगितलं मला सांगितलं, आम्ही सगळे सोबतच होतो मग तिथं.
हा आणि ते म्हणते शेतकऱ्याचे, आणि ते म्हणते शेतकऱ्यांनी जेसीबी मागवलं. शेतकऱ्याचा काय संबंध जेसीबी मागवलं? एका महिन्याखाली पाणी येतं तुम्हाला, जेसीबी येते इथं, जेसीबीने एवढं लाकूड निघत येतं.
मग शेतकऱ्याचा काय संबंध आहे? तुमची खोली करून घ्या ना तुम्ही जी आहे ती. हो.
बरं मला सांगा, एक सांगा रामजी, हे काम कितीच आहे तुम्हाला काय माहिती का?
हा
एक कोटी अठरा लाख.
एक कोटी अठरा लाखाचं आमचं पाटील होते तिथं पहिल्यापासून काम पाटलानं तिथं हे सगळं सहकार्य केलंय.
हम्म. हम्म.
बर.
माझ्या शेतातून म्या जनक कदमला लाईट दिली आहे मोटरासाठी,
बर.
हम्म.
बर.
आणि हे पाटील वायर जोडायला होते, ह्यांची काय गरज आहे
हम्म.
हम्म, हे पण बाहेर जोडायला
हा हा हा.
सांगा तुम्ही.
होते, हो.
सगळ्या शेजाऱ्यांना मदत करू लागली
सगळं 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 सुरू सुरू ते शेवट.
हा, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून तर शेवटपासून ह्या माणसानं काढलंय तिथं.
हो हो हो.
बरोबर आहे.
अजून मदत काय करायची जनक कदमला? राखणदार आम्हीच होता तिथं.
हम्म, हम्म. मग आता तुम्ही पुढील कारवाई काय करणार आहात नेमका?
पुढील कारवाई
पुढील अ, जे अर्ज आहे किंवा तक्रार काय करणार आहात आपण?
आम्ही आता उपोषण करणार आहे. जलसंपदा एकदा तक्रार देणार आहे, एस पी ऑफिसला एकदा तक्रार देणार आहे.
हम्म. हम्म.
आता हे जर बेसमेंट नाही केलं जनक कदमनं तर आम्ही खुशाल उपोषणाला बसणार आहेत. आम्ही सगळे शेतकरी तिघं बी.
एक तर इकडून बेसमेंट केलं नाही, साईडनं बेसमेंट केलं नाही, इकडून खोलीकरण केलं नाही, साईडनं खोलीकरण केलं नाही.
समजे शेतकरी हम्म
हे जर खोलीकरण नाही ह्या दोन तीन चार दिवसात झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहेत. आम्ही एक लेखी स्वरूपात तक्रार देऊन खुशाल उपोषणाला बसणार आहेत आम्ही.
बरं. तर या ठिकाणी आत्ताच अ, रामजी अ, सोळंके आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की जर क- अ, काही दिवसामध्ये इथला जे सिमेंट स्लॅब टाकायचं गरजेचं असतं ते पण टाकलेलं नाही, पिचिंग केलेलं नाही, खोलीकरण केलेलं नाही, असे अनेक अ, प्रश्न आहेत. जर गुत्तेदारांनी जर काम केलं नाही तर आम्ही जलसंधारण विभागाला अ, लेखी अर्ज तक्रार करणार आहोत, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि तक्रार जर करूनही नाही झालं तर आम्ही उपोषण करू असा या प्रसंगी त्यांनी इशारा दिलेला आहे. खरोखर महाराष्ट्र शासनाने अ, जलसंधारण विभागाने एक कोटी अठरा लाख रुपये खर्च करून आपण पाहू शकता या ठिकाणी, इकडे दाखव रे, खरोखर पाहू शकताय या ठिकाणी भरपूर अ, कचरा हे अडकलेला आहे आणि आज
हम्म दाखवा इकडे मला.
झाड आहेत मोठाले.
जवळपास दिवाळी होऊनही दोन महिने ज- होऊन गेलेत तरी बी आणखी या ठिकाणी दरवाजे बसवण्यात आलेले नाहीत. आणि असं जर शेतकऱ्याचं या ठिकाणी एवढं शासन कशासाठी खर्च करतंय, जे की या ठिकाणी पर्क्युलेशन व्हावं, शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा व्हावा हा श- शासनाचा उद्देश आहे. परंतु हे कुठलंही हे अधिकारी आणि गुत्तेदार याकडे लक्ष देत नाहीत. त्याबद्दल अ, हे रामजी सोळंके हे तक्रार करणारच आहेत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, हिंगणी.